Maharashtra Maza Marathi News.
द्वारकाबाई वसंत पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन. उरण तालुक्यातील जासई गावातील पाटील परिवाराची माय माऊली म्हणून प्रसिद्ध असलेली द्वारकाबाई वसंत पाटील यांची प्रकृती अचानकपणे खालावली, म्हणून त्यांना उपचारासाठी मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. परंतु हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना अचानक त्यांची तब्येत खालावली, तब्येत बिघडली. अखेर शनिवार दिनांक 19 जुलै रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. जासई गावातील पाटील कुटुंबावर दुखाचे डोंगर कोसळले. कैलासवासी द्वारकाबाई वसंत पाटील या माय माऊलीची दशक्रिया विधी सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र नाशिक येथे करण्यात येणार आहे. तसेच उत्तर कार्य तेरावा राहत्या घरी करण्यात येणार आहे. कैलासवासी द्वारकाबाई वसंत पाटील या मायमाऊलीला महाराष्ट्र माझा परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला.